नमस्कार मित्रांनो, मी प्रा.विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण नारळ आणि नारळासंदर्भात इतर अडचणी आहेत या संदर्भात हा पुढील व्हिडिओ बघणार आहोत आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल. दिनांक 13/2/2022 रोजी घेण्यात आलेल्या नारळ मित्र प्रशिक्षणामध्ये आणि इतर नारळावरील व्हिडिओच्या माध्यमातून आलेल्या कमेंटना उत्तर म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्रात होणाऱ्या लागवडीयोग्य जातीविषयी माहिती आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण नारळाचे बरेच व्हिडिओ पाहिले आणि त्यामध्ये रोपांची निवड, लागवड, जाती, कीड नियंत्रण, उत्पादनात वाढ आणि अशा विविध विषयावर तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील आणि त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट पण दिल्या होत्या. पण आमच्या भागात कोणती जात येऊ शकते असे प्रश्न बऱ्याच जणांनी कमेंट खाली विचारले होते. महाराष्ट्राच्या विद्यापीठाच्या माध्यमातून प्रसारित झालेल्या जातींचा आपण अभ्यास पण केला या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये. आपण यापूर्वी नारळाच्या जाती, नारळाची निवड हा व्हिडिओ पण पाहिला असेलच आणि जर नाही पाहिल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर बघा आणि प्रसारित केलेल्या जाती सांगितलेल्या आहेत त्याही तुम्ही जरूर बघा आणि त्या संदर्भात तुम्ही अभ्यासही करा. आज आपण लोकांच्या कमेंटना उत्तर म्हणून महाराष्ट्रात विभागवार नारळाच्या ज्या जाती चालतात त्या विभागाचाही आपण अभ्यास करूया. त्यामध्ये कोकण विभाग आहे, 2 नंबर पश्चिम महाराष्ट्र आहे, त्याच्यामध्ये पुणे विभाग येतो, 3 नंबर मराठवाडा आहे, त्याच्यात औरंगाबाद विभाग येतो, त्याच्यानंतर 4मध्ये खानदेश नाशिक भाग येतो, 5 नंबरला विदर्भ अमरावतीचा भाग येतो आणि 6 नंबरला विदर्भ नागपूरचा म्हणजे गडचिरोली वगैरे हे जिल्हे येतात. अशा या महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांमध्ये नारळाच्या कुठल्या जाती चांगल्या होतात, ज्या आमच्या नर्सरीच्या माध्यमातून गेली 7-8 वर्ष आम्ही नारळ पुरवलेले आहेत आणि उत्तम प्रतिसाद देणाऱ्या ज्या चांगल्या जाती आहेत आणि त्याचा आपण आज अनुभव शेअर करणार आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अभ्यासही करणार आहोत. मित्रांनो, नारळाची लागवड उभ्या महाराष्ट्रात सगळीकडे होते. कमी अधिक प्रमाणात नारळही लागतात आणि योग्य काळजी म्हणजे शेड्यूलनुसार जर तुम्ही व्यवस्थापन केले तर 100पासून 400पर्यंत वर्षाला नारळ मिळतात. आणि हे बागायती पीक असल्यामुळे पाणी, खत, योग्य अंतर या तिन्ही गोष्टीवर जर व्यवस्थित लक्ष दिलं किंवा व्यवस्थापन जर त्याचं उत्तम केलं तर हमखास उत्पन्न देणारच. आता आपण त्याची वर्गवारी पाहूया. व नारळ हा 3 वर्गामध्ये विभागला जातो आणि पहिली जी वर्गवारी आहे त्याच्यात ठेंगू जाती, ज्याचं आयुष्य 30 ते 35 वर्ष असते. तिसऱ्या वर्षी आपल्याला उत्पन्न मिळते आणि 90%पर्यंत पाण्याची म्हणजे पाण्यासाठी हे वापरले जाते किंवा शोभेसाठीही वापरतात. दुसरी जी जात आहे ती मध्यम उंचीची म्हणजे सेमी उंची, या शक्यतो संकरित जातीमध्ये तयार केल्या जातात. याचं आयुष्य 60 ते 70 वर्ष असतं. चौथ्या वर्षीपासून उत्पन्न सुरू होते आणि दुहेरी उद्देशाने याची लागवड केली जाते, म्हणजे एक पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी. त्याचप्रमाणे गोटी खोबरा, वाटा खोबऱ्यासाठी सुद्धा वापरू शकतो आपण.
आणि तिसरी वर्गवारी आहे ती उंच जात, म्हणजे ज्याचे उत्पादन 5व्या त्या 6व्या वर्षी किंवा 7व्या वर्षीपर्यंत मिळते. आयुष्य 90 ते 100 वर्षापर्यंत असते. ही जात काटक असते, चवीला उत्तम, रोगप्रतिकारक शक्ती जास्त असणारी ही आणि उत्पादन मर्यादित असणारी जात आहे. आणि या तिन्ही प्रकारात एक फायद्याबरोबर एक तोटा आपल्याला सहन करावाच लागतो. आता काय कसा तो आपण आता पुढे बघूया. मित्रांनो, आता आपण व्यवसायानुसार जातींची लागवड पाहूया. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला त्या नारळ लागवडीपासून काय व्यवसाय करायचा असेल. बघा, काही जण म्हणतात आम्हाला फक्त शाळे विकायचे आहेत, काही म्हणतात आम्हाला खोबरं विकायचं आहेत, काहींना दुहेरी उद्देश असतो, शाळे पण आणि खोबरं पण. मित्रांनो, कोकण जर सोडला तर संपूर्ण महाराष्ट्रात जास्त प्रमाणात नारळ हा पाणी पिण्यासाठी वापरला जातो आणि पाण्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे, म्हणजे शाळ्याच्या नारळाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट, सेंद्रिय जर शाळ्याचं उत्पादन तुम्ही केलं आणि जर नारळ पूर्ण सेंद्रिय पद्धतीने लागवड केली आणि विक्री केली तर आणखी अधिक पैसेही मिळतात. आणि लोकांच्या हेल्थशी संबंधित असल्यामुळे किंवा हॉस्पिटल किंवा अशा नाक्यावर आपण शाळे विक्री करत असल्यामुळे सेंद्रिय शाळे मिळतील किंवा तुमच्या बागेत येऊनही लोक घेऊन जाऊ शकतात. म्हणून शाळ्यासाठी जर तुम्हाला लागवड करायची असेल तर आपण शाळ्याच्या पहिले आधी ठेंगू जातींचा अभ्यास करूया. म्हणजे ज्या पहिली जी ठेंगू जात आहे त्यामध्ये लोटन आहे. ही इतकी ठेंगू आहे की जमिनीपासून 1 फुटापासून त्याला मोर यायला सुरुवात होतो. तिसऱ्या वर्षी उत्पन्न देते, 250 ते 300 नारळ हे लागतातच. दुसरी आहे चौघाटी ग्रीन म्हणून आहे, 180 ते 250 नारळ मिळतात. मलाया ग्रीन डॉर्फ आहे, 200 ते 300 नारळ मिळतात. ह्या झाल्यात फक्त पाण्यासाठी, म्हणजे यांचं खोबरं तेवढं वापरायला उत्तम नाही, म्हणजे खूप पातळ येतं आणि खोबऱ्यासाठीही चालत नाही, तेलासाठीही चालत नाही. आता पुढची जे प्रकार जो आहे त्याच्यामध्ये फार्मची शोभा वाढवण्यासाठी तुम्हाला जर समजा दर्शनी भागाला फार्मची जर शोभा वाढवायची असेल तर चौघाटी ऑरेंज डॉर्फ म्हणून आहे, जे 130 ते 300पर्यंत नारळ आपल्याला मिळतात. बोना म्हणून एक व्हरायटी आहे, उत्तम, जमिनीपासून साधारण एक 2-2.5 फुटापासून उत्पन्न सुंदरपैकी द्यायला सुरुवात होतो आणि बऱ्यापैकी डॉर्फ व्हरायटी आहे, 180 ते 220पर्यंत वर्षाला नारळ मिळते. आणि येलो डॉर्फ आहे जे 150 ते 250पर्यंत नारळ मिळतात. म्हणजे ह्या झाल्यात फार्मची शोभा वाढण्यासाठी, म्हणजे ह्याच्यावर 2 in 1 आहे, एक शोभा पण वाढवली जाते किंवा तुम्हाला जर समजा एखादा ॲग्रो टुरिझम करायचं असेल तर त्या संदर्भातही फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यापासून शाळं किंवा खोबरंही तुम्ही काही अंशी विकू शकताय. आता आपण सेमी डॉर्फ म्हणजे मध्यम उंचीच्या संकरित जातीविषयी बघूया. आणि ह्या जाती, ह्या बऱ्याच जाती शाळे आणि खोबऱ्यासाठी 2 in 1 वापरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही वाटी खोबरा, गोटा खोबरा याच्यासाठीही तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली जात जी आहे ती गंगाबोडम. आणि गंगाबोडम ही अशी जात आहे की ज्याचं 180 ते 280पर्यंत तर नारळ तर मिळतातच, पण या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यात ऑइलचं प्रमाण, म्हणजे तेलाचं प्रमाण 68% आहे, खोबऱ्याचं प्रमाण चांगलं आहे आणि ही जात सगळीकडे महाराष्ट्रात चालते. जरी ही आंध्र प्रदेशची असली तरी अख्ख्या महाराष्ट्रात टेस्ट घेतलेले आहेत. उत्तम प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चांगल्यापैकी चालते.
त्याचप्रमाणे गौतमी गंगा ही 150 ते 250पर्यंत नारळ देणारी जात आहे. त्याचप्रमाणे कोकण कृषी विद्यापीठ भाटे संशोधन केंद्रात तयार केलेली 120 ते 180 नारळ देणारी TD ही जात आहे. त्याचप्रमाणे प्रताप 100 ते 180 नारळ देते. त्याचप्रमाणे गोदावरी गंगा ही 120 ते 170पर्यंत नारळ देणाऱ्या ह्या सेमी उंचीच्या संकरित जाती आहेत. माडी उत्पादनासाठी किंवा पाण्यापासून नैसर्गिक साखर तयार करण्यासाठीच्या ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाची एक आहे ती चंद्रकल्प आणि ही 100 ते 150 नारळ देतेच आणि उत्तम माडी उत्पादनासाठी ही जात आहे. त्याचप्रमाणे वेस्को स्टॉल आहे, केराश्री आहे, अशा ज्या जाती आहेत ह्या माडी उत्पादनासाठी चालतात. त्याचप्रमाणे मोठ्या फळांसाठी म्हणजे जर फळं मोठी पाहिजे असेल तर सिलोन ही जात उत्तम आहे. आनंदगंगा म्हणून एक आहे, चंद्रा लक्षा म्हणून एक जात आहे, ह्या जाती पण उत्तम काम देतात. त्याचप्रमाणे जास्त खोबरे व तेल उत्पादन जर समजा करायचं असेल तर गंगाबोडम ही उत्तम आहे जी, त्याच्यानंतर लक्षगंगा आहे, इस्को स्टॉल आहे आणि लक्षद्वीप मायको अशा या जाती तेल उत्पादनासाठी आहेत. आता आपण महाराष्ट्राचे जे 6 विभाग आहेत त्या विभागावर घेण्यात येणाऱ्या नारळाच्या जाती पाहूया. आता पहिला विभाग आहे कोकण विभाग आणि त्यामध्ये येतो सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, रायगड, पालघर आणि यामध्ये होणाऱ्या जाती आहेत ते TD होय येते, DT, Pratap, Banavali, Gangabodam, Lotan, green dwarf. दुसरा विभाग आहे पश्चिम महाराष्ट्र म्हणजे जो पुणे विभाग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर येतो. त्या ठिकाणी होणाऱ्या जाती आहेत गंगाबोडम आहे, TD आहे, लोटन आहे, बाणावली आहे. तिसरा विभाग जो मराठवाडा आहे ज्याच्यामध्ये औरंगाबाद, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, उस्मानाबाद, परभणी या ज्या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि इथं गंगाबोडम, चंद्रकल्प, चंद्रासंकरा, चौगाठी ग्रीन, लोटन यासारख्या जाती चांगल्या होतात. त्यानंतर चौथा विभाग आहे खानदेश, ज्याच्यामध्ये नाशिक आहे, अहमदनगर आहे, धुळे, जळगाव, नंदुरबार यामध्ये गंगाबोडम आहे, मलाया येलो डॉर्फ आहे, आनंद गंगा आहे, गौतमी गंगा आहे, लोटन यासारख्या जाती सुंदर होतात. त्यानंतर विदर्भमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये गंगाबोडम, लक्षद्वीप आहे, लक्षगंगा आहे, केरा संकरा आहे, केराश्री आहे, लोटन, भवानी, हजारी अशा. त्याचप्रमाणे विदर्भ नागपूर विभाग जो आहे त्यामध्ये भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा यामध्ये गंगाबोडम, सिलोन, वेपरकुलन, केरा वैभव, चौगाटी ग्रीन, लक्षगंगा, चंद्रकल्प अशा प्रकारच्या विविध जाती होतात. आपण महाराष्ट्रातील इतर विभाग जे आहेत, 6 विभाग आहेत, त्या 6 विभागावर कुठल्या जाती होतात त्या पाहिल्या. मित्रांनो, गेली 8-10 वर्ष आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्रात आंबा, काजू, नारळ याच्या विविध चाचण्या घेणे चालू आहे. त्यामुळे आम्हाला काही अंशी जे रिझल्ट चांगले मिळाले त्यानुसार मी या तुम्हाला जाती सांगितल्या. या जातीनुसार तुम्ही लागवड केली तर काही अंशी कमी तो म्हणजे जर व्यवस्थापन तुमचं असेल तर किमान 100 नारळ किंवा त्यापेक्षाही जास्त तुम्हाला देणारच. नारळाची तुम्ही प्राथमिक आणि जुजबी माहिती घेऊनच नारळ लागवड करा. महाराष्ट्राच्या कुठल्याही टोकामध्ये तुम्ही नारळ लागवड केली तर नारळ सक्सेस होणारच. फक्त व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे पहिल्या 2 ते 3 वर्षात, आणि चौथ्या पाचव्या वर्षीपासून तुम्हाला उत्पन्न द्यायला सुरुवात होणार. खताला, पाण्याला आणि सूर्यप्रकाशाला उत्तम प्रतिसाद देणारं हे नारळाचं झाड आहे. आणि म्हणून तुम्ही नारळ लागवड करताना किमान 5-10 नारळ लागवड करून एक ट्रायल बेसवर बघू शकताय. आम्ही दरवर्षी 30 ते 35 हजार नारळ म्हणजे रोपं वाटतोय, विकतोय आणि त्याच्या माध्यमातून बरेचसे अनुभव या क्षेत्रात आहेत. त्यामुळे तुम्ही नारळ लागवड करताना अभ्यासपूर्वक विचार करून किंवा आमच्या नारळाच्या ट्रेनिंग किंवा आमच्या फळबाग लागवडच्या ट्रेनिंगला तुम्ही या. आणि अधिक माहितीसाठी कृषी तंत्र निकेतनच्या यूट्यूब चॅनल नेहमी बघा किंवा सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपलाही जॉईन व्हा. कुणाला जर झाडं पाहिजे असतील तर या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला नारळाची खात्रीशीर चांगल्या प्रतीची तुम्हाला झाडं देण्यात येतील आणि तुम्ही लागवड करा.
मित्रांनो, माझं नाव महेंद्र गोस्वामी. मी तळेगाव दाभाडे येथे राहतो, पण माझी शेती जी आहे ती नेरळ माथेरान इथे आहे आणि तिथं माझी काही नारळाची झाडं आहेत. तर माझा प्रॉब्लेम असा झाला की नारळाला नारळ भरपूर लागतात, पण काढायला कोणीच नाही आणि जो काढतो तो 500 रुपये पर झाड त्याची मजुरी मागतो, ते मला परवडत नाही. अशा अवस्थेत मी एक असं शिडी घेतली होती ही झाडावर चढायची, पण ते मुळात चढायचं कसं हे त्याचे व्हिडिओ पण नाही आली त्याच्याकडून, ना माहितीपत्रक आलं. मग ती व्हिडिओ तशीच पडून राहिली आणि शेवटी सरांचा व्हिडिओ मी गेल्या 1.5 आठवड्यापूर्वी बघितला, त्यांचा 23 फेब्रुवारीच्या 23 जानेवारीच्या कार्यक्रमाचा. त्याच्यात एक तारीख दिली होती की 13 फेब्रुवारीला इथे वळीवंडे येथे हा कार्यक्रम आहे. तर मी त्याच्याप्रमाणे सुधाकर सावंत यांना कॉन्टॅक्ट केलं आणि माझी उपस्थिती त्यांना सांगितलं की मी येणार आहे, तर इथे आलो. पण इथे आल्यानंतर त्या सरांनी जो प्रोग्राम सेट केला होता की नारळाच्या रोपांचं सिलेक्शन, त्याची लागवड, त्याच्यासाठी खड्डे पाडणं, त्याचं खत नियोजन एवढे करून त्याला सेंद्रिय पद्धतीने पाणी पुरवठा करायचं पण महेश सावंत यांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर सिलेक्ट करून ही बाग उभारल्यानंतर त्याच्यावरती होणारे एक रोग, त्याचं निर्मूलन किंवा त्याचं काय म्हणतो आपण नियंत्रण, हे सगळं त्यांनी शिकवलं. आणि सगळ्यात शेवटी हा सुंदर असा प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम झाला जो मला हवा होता. आणि फॉर्च्युनेटली सरांनी मलाच पहिली संधी दिली झाडावर चढायची आणि मला योग्य प्रकारे चढता आलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली. तर माझी पण सगळ्यांना विनंती आणि रिक्वेस्ट पण अशी आहे की सगळ्यांनी या प्रोग्रॅममधून जे जे काय घेतलं ते ते आपापल्या शेतामध्ये किंवा नियोजित कार्यक्रमामध्ये त्या विद्यार्थी मित्रांनी सगळ्यांनी ते अनुकरण करावं आणि त्याचा भरपूर उपयोग करावा आणि आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनासुद्धा उद्युक्त करावं की असे प्रोग्राम आपल्या भागात होत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ माझ्या पुणे भागात तर मी हा बघितलेला नाही, पण हा कोकण विद्यापीठाने जो हे केलेला आहे प्रोग्राम केलेला आहे त्याच्यात सर्वांना सहभागी होण्यासाठी उद्युक्त करावं, जेणेकरून सरांचा उद्देश सफल होईल, आपला फायदा सिद्ध होईल आणि सर्वांना फायदा मिळेल. मी या कार्यक्रमाला आणि सरांना, त्यांच्या केंद्राला, त्यांच्या सहभागी आणि टीमला माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम वरच्या वर करवत ही इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचे सहकारी सुधाकर सावंत, दुसरे सावंत आणि ते प्रमुख अधिकारी सावंत साहेब आणि माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आज जो आपण जो काही आज कॉन्फिडन्स घेऊन चाललो आहोत तो आज महत्त्वाचा आहे. आज 70 वर्षाचे आपले एक विद्यार्थी आज झाडावर चढून त्यांनी प्रात्यक्षिक केलं, हीच मोठी खरी जमेची बाब आहे. आपल्या सर्व कोकणामध्ये हा न्यूनगंड असतो, मला झाडावर चढता येईल का? झाडं आहेत, 50 आहेत, 200 आहेत, 100 आहेत, परंतु हा जो कॉन्फिडन्स आज आम्ही घेऊन चाललो आहे, आपण तर सगळ्यांनी बागायती तयार केलेल्याच आहेत, काही लोक करतायत आणि बऱ्याचशा आपण टिप्स घेतल्या इथून, मला फार आनंद झाला. असंच तुम्ही उत्तरोत्तर कार्यक्रम राबवावेत, आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
मित्रांनो, अशा प्रकारे या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपण बरीच माहिती घेतली, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त जातीविषयी माहिती घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.